शिक्षक कर्मचाऱ्यांकडे सांगली जिल्हा बँकेचे 36 कोटी थकीत, वसुली मोहीम तीव्र. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून 31 मार्च अखेरी निमित्ताने वसुलीचा धडाका सुरू आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक सरकारी कर्मचाऱ्यांकडे 36 कोटी रुपयांची थकबाकी आहे. यापैकी काही प्राथमिक शिक्षकांच्या जिल्ह्याबाहेर बदल्या झाल्यामुळे त्यांची थकबाकी वाढलेली आहे. या कर्जदारांच्या मालमत्तेसह जामीनदाराच्या मालमत्तेवर टाच आणण्यासाठी जिल्हा बँकेकडून वकिलांतर्फे प्रयत्न सुरू आहेत. जिल्हा बँकेने थकबाकी कमी करून उत्पन्न 200 कोटीपर्यंत मिळवण्याचे प्रशासन आणि संचालक मंडळाचे प्रयत्न सुरू आहेत. त्या दृष्टीने जिल्हा बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक, मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी प्रयत्न सुरू केले आहेत. बड्या थकबाकीदारांसह शिक्षक सरकारी कर्मचाऱ्यांकडे जुनी 36 कोटी रुपयांची थकबाकी आहे. यापैकी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक बदली होऊन अन्य जिल्ह्यात गेलेले आहेत. त्यामुळे या शिक्षकांची थकबाकी वसुलीसाठी अडचणी निर्माण झालेल्या आहेत. जिल्हा बँकेकडून शेतीसह बिगर शेतीसाठी कर्ज पुरवठा केला जातो. शेती कर्जाची वसुली नियमित असली तरी वैयक्तिक आणि बिगर शेती कर्ज मोठ्या प्रमाणात थकीत आहेत. बँक कर्ज आणि वसुलीसाठी आता बँक प्रशासन ॲक्शन मोडवर आलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.